आंबट गोड तिखट चटपटीत अशी कैरीची चटणी आज आपण बनवणार आहोत. तसेच उन्हाळा सीझन चालू झालेला आहे, बाजारात कैऱ्याही भरपूर आलेला आहे. तसेच उन्हाळ्यामध्ये जेवण हे जास्त जात नसते. जेवणाच्या वेळेस असं चटपटीत तोंडी लावायला काय असले
जिभेला मग चवच येते. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. मी इथे तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या मी असे स्लायसरनी हे वरचे साला कैऱ्याचे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. मी इथे तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत दोन. इथे मी एकाच कैरीची चटणी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. व ओले खोबरे, कोथिंबीर, मिरच्या, लसूण व अद्रक आणि कढीपत्ता थोडा घेतलेला आहे व इथे गूळ घेणार आहोत आपण थोडासा. आता आपल्याला स्लायसरनी ह्या कैरीचे साल काढून घ्यायचे आहे वरतून आणि ह्याचे बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत आपण कैरीचे. ही तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते. जी आपण लोणच्यासाठी कैरी वापरतो त्या कैऱ्या खूप आंबट असतात, त्यामुळे चटणी बनवताना अशा पद्धतीने कैरी तोतापुरी कैरीची तुम्ही चटणी बनवा. जर तुम्ही जास्त आंबट खात असाल तर ते गोल कैऱ्या भेटतात, त्याची कोणत्याही कैरीची तुम्ही चटणी बनवू शकता, काही हरकत नाही. अशा प्रकारे मी ह्या कैरीचे चांगले बारीक असे फोडी करून घेतलेले आहेत. आता ह्या फोडी आपल्याला मिक्सरमधूनच काढायच्या आहेत बारीक करून. आता ह्या कैरीचे आपले चांगले असे बारीक फोडी करून झालेले आहेत. आता मी एक बाऊल घेतलेला आहे आणि एक मिक्सरचे छोटे भांडे घेतले आहे, त्यामध्ये हे फोडी थोडे थोडे करून मी बारीक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे मिक्सरचे मोठे भांडे असेल त्यामध्ये तुम्ही सगळे साहित्य एकत्र बारीक केले तरीही चालेल. मी तर छोटे भांडे घेतले आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे चांगली बारीक कैरी करून घेतलेली आहे. व नंतर दुसऱ्या वेळेस मी त्यामध्ये ओले खोबरे, मग आपण लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या ते टाकणार आहोत व थोडेसे अद्रक व तुम्हाला जेवढे तिखट हवे तेवढे तुम्ही इथं मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकू शकता. आंबट गोड तिखट अशी ही चटणी खायला खूप छान लागते. आता हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मी पाणी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण जो गूळ घेतला होता चवीसाठी गोडपणा येण्यासाठी, तो गूळ आपल्याला ह्यामध्ये टाकून पुन्हा हे मिक्सरमधनं चांगले फिरवून घ्यायचे आहे व चवीनुसार इथे मीठ आपल्याला टाकायचे आहे. आता मी थोडे पाणी ॲड करून हे पुन्हा चांगले बारीक करी करून घेणार आहे. आता इथे चांगली पेस्ट आपली झालेली आहे. ही पेस्टही मी आपण जे कैरी बारीक केली होती त्यामध्ये टाकणार आहे व आता हे चमच्याने आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इथे तुमच्याकडे मिक्सरचे मोठे भांडे असेल त्यामध्ये तुम्ही कैऱ्या जे आपण खोबरं वगैरे बारीक चिरलं होतं ते एकत्र सगळं बारीक केले तरीही चालेल.
आता हे मिश्रण चांगले मी मिक्स करून घेणार आहे. इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. आता इथे आपल्याला फक्त फोडणी द्यायची राहिलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला एका भांड्यामध्ये थोडेसे तेल घ्यायचे आहे. तेल हे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला इथे मोहरी टाकायची आहे. मोहरी ही तेलामध्ये चांगली तडकली की त्यामध्ये मी एक चमचा एवढे जिरे टाकणार आहे व ह्यामध्ये थोडेसे चिमूटभर एवढी मी हिंग टाकणार आहे व जो आपण कढीपत्ता घेतला होता तो कढीपत्ता आपल्याला या तेलामध्ये तडका द्यायचा आहे व इथे मी थोडीशी हळद टाकणार आहे फोडणीमध्ये. आता ही आपली फोडणी इथे रेडी झालेली आहे. तुम्ही ही गरम गरम फोडणी आपण जी कैरीची चटणी बनवलेली आहे त्या चटणीमध्ये आपल्याला ही फोडणी टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला या कैरीची चटणीला जिरी, मोहरी, हिंग, हळदची फोडणी द्यायची आहे. इथे मस्तपैकी आपली चटपटीत आंबट गोड तिखट अशी कैरीची चटणी रेडी झालेली आहे. मस्त तोंडाची चव वाढवणारी ही कैरीची चटणी खायला खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.